सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले भारतीय स्थित उद्योजक म्हणून रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय सुशीलदादा मोझर यांना व्यावसायिक क्षेत्रातील गुणवत्तापूर्ण कामगिरी व सामाजिक कार्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल गौरवण्यात आले. सातारच्या सुपुत्राचा इस्तंबुल तुर्की येथे थाटात झालेला गुणगौरव सोहळ्याची चर्चा आता सर्वत्र रंगली आहे. फायनन्स मिनिस्ट्री तुर्की व इंडियन कॉन्सुलेट इस्तंबूलने हिटलॉन हॉटेल येथे विविध प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी नवीन जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तुर्की इस्तंबूल येथे भव्य अशा हॉटेल हिटलॉन येथे मोठ्या थाटात सातारच्या सुपुत्राचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. आलिशान स्वरूपात झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्याची सातारा जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. सामाजिक कार्य व उद्योजक क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय सुशीलदादा मोझर यांना पुरस्काराने गौरवण्यात आले. आपण पाहत आहात Guruchya batmya.